नमस्कार. चला तर आज तुमच्याबरोबर मालवणी पद्धतीने उसळ आणि त्याच्यानंतर मिसळ कशी बनवायची ती रेसिपी तुमच्याबरोबर आज डिटेलमध्ये पण पटकन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे सगळ्यात पहिल्यांदा एक वाटण करून घ्यायचं आहे, जे मालवणी वाटण आपण जे म्हणतो ते वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्येच आलं आणि लसूण टाकून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित असं परतवून घेते. कांदा जो आहे तो थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे नारळाचं खोबरं आहे खोवून घेतलेलं ते टाकून घेणार आहोत. आणि हे जे वाटण आहे की नाही हे एकदम मालवणी जेवणातलं बेसिक वाटण आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीची उसळ किंवा भाजी म्हणजे दाटसर असा रस्सा असलेली जी भाजी आपण बनवतो किंवा आमटी बनवतो किंवा चिकन मटन काहीही बनवतो त्याच्यामध्ये हे जे वाटण आहे ते एक ठराविक वाटण आहे, म्हणजे हे कॉमन आहे आणि हेच वाटण वापरलं जातं मालवणी जेवणामध्ये जास्त करून. जे मालवणी जेवण ज्यांनी ज्यांनी त्याची टेस्ट केली असेल की नाही त्यांना तर लक्षात आलंच असेल की ह्या वाटणाशिवाय मटण चिकन किंवा कोणतीच उसळ होत नाही. तर हे वाटण आहे. आणि आत्ता त्याच्यामध्ये की नाही काय होतं की आलं लसूण वगैरे वेगळी पेस्ट बनवून वापरली जाते, पण पूर्वीचं जे आहे ते वाटण असंच बनवलं जायचं, कांद्यामध्येच आलं आणि लसूणसुद्धा भाजून घेतलं जातं. तर त्याचीसुद्धा चव खूप अप्रतिम असते. तर इथे पहिल्यांदा आपण कढईमध्ये फोडणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक बारीक चिरलेला कांदा आणि मालवणी पद्धतीने उसळ तुम्ही नक्की करून बघा, एक तर टेस्टला अप्रतिम असतेच, पण ह्याच्यामध्ये वेळ बऱ्यापैकी वाचतो. 17 प्रकारचे मसाले ह्याच्यामध्ये वापरावे लागत नाहीत आणि खूप पटकन होऊन जाते ही उसळ. तर त्याच्यामध्ये कांदा परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्येच मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, थोडीशी हळद टाकून घेऊयात, हिंग आणि त्याच्यानंतर आपला अगदी कॉमन असलेला मालवणी जेवणातला भाजका मसाला. आता हा मसाला जो आहे तो वर्षभरासाठी तयार करून ठेवलेला असतो आणि ह्याच्यामध्ये मी म्हटलं तसं 17 मसाले वापरावे लागत नाहीत कोणताही पदार्थ मालवणी बनवताना, कारण की जो मसाला मी आता वापरलेला आहे त्याच्यामध्ये जेवढे मसाले आहेत ते सगळे अगदी योग्य क्वांटिटीमध्ये घेऊन की नाही व्यवस्थित असे मंद आचेवरती भाजून, कारण की वर्षभर टिकला गेला पाहिजे तो मसाला, त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक हा मसाला बनवला जातो. तर ह्याची पण रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहेच. तर सगळ्या पद्धतीचे जे मसाले आहेत की नाही ते ह्याच्यामध्ये वापरलेले असतात आणि व्यवस्थित असे खमंग भाजून त्याची पूड करून वर्षभरासाठीही ठेवली जाते. तर त्याच्यामुळे कोणताही पदार्थ बनवताना धनेपूड, जिरेपूड किंवा त्याच्यानंतर गरम मसाला किंवा नुसतं लाल तिखट असं वेगवेगळं वापरावं लागत नाही. एकच मसाला योग्य क्वांटिटीमध्ये टाकायचा आणि पटकन असे आपले कोणतेही पदार्थ बनवू शकतात. तर थोडंसं बारीक चिरलेला टोमॅटो पण मी टाकून घेतला आहे, त्याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता या पूर्ण मी कोणतीही रेसिपी जर बनवत असेल, कोणताही पदार्थ बनवत असेल की नाही तर त्याच्यामध्ये शक्यतो गरम पाणीच वापरते, त्याच्यामुळे पदार्थ पटकन शिजला जातो. तर इथे गरम पाणी आपण टाकून घेणार आहोत.
आणि आपण जी मिसळ बनवतो आहोत ती मटकीची आहे, तर मटकीला छान असे मोड काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित स्वच्छ अशी निवडून धुवून झाल्यानंतर ते आपण ह्या सगळं जे मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. तर एकतर आपण पाणी गरम घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपला हा पदार्थ पटकन शिजून निघेल. आणि उकळी काढून घेऊयात. आणि ऑलमोस्ट आपल्या आता ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकलं का आपली उसळ रेडी झाली. इतकी झटकन रेसिपी बनते आणि मालवणी पद्धतीने खरंच खूप वेळ वाचतो असं मला तरी वाटतं. म्हणजे जेवढे व्हिडिओज मी यूट्यूबला बघते की नाही त्याच्या तुलनेत मालवणी पद्धतीचं जेवण जे आहे ते अगदी झटकन झालेलं असतं, पटकन होऊन जातं आणि खूपच टेस्टीसुद्धा असतात. तर ज्यांनी ज्यांनी मालवणमध्ये पदार्थ खाल्ले असतील किंवा मालवणी जेवण चाखलं असेल की नाही त्यांना नक्कीच माहिती असेल ही गोष्ट की खरंच मालवणी जेवण खूप अतिशय चविष्ट असतं. तर वाटण आपण टाकून घेतलेलं आहे. जेवढं मी बनवलेलं वाटण ते सगळंच टाकलं नाही आहे, थोडंसंच टाकलं, कारण आपल्याला एकदम पातळसा रस्सा बनवायचा आहे मिसळीसाठी. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर पेरूयात आणि आपली उसळ रेडी झालेली आहे. आपल्याला हवं असेल तर आणखीनसुद्धा पातळ आपण बनवू शकतो, कारण की आपण मिसळ जी आहे ती पावाबरोबर खातो, तर त्याच्यामुळे ती थोडीशी पातळच असलेलं चांगलं. त्याच्यानंतर माझ्या सगळ्याचा आवडीचा जो भाग असेल की नाही या मिसळीमध्ये तर तो हाच असतो, ती प्लेट मिसळीची सजवायचं, खूप छान दिसतं आणि अगदी मन भरून जातं. तर इथे फरसाण घेतलेला आहे, त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर शेव, कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि रस्सा जो आहे आपण मिसळीचा उसळीचा बनवला होता तो रस्सा मी एका पेल्यामध्ये वेगळा काढून घेतला आहे, तो त्याच्यावरती टाकायचा आहे आणि आपली डिश तयार झालेली आहे. तर पूर्ण रेसिपी जी आहे तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मालवणी पद्धतीने दाखवल्याप्रमाणेच अगदी सोपी आणि पटकन बनणारीच डिश आहे. कोणतंही जेवण तुम्ही मालवणी पद्धतीने बनवाल तर इतक्याच पटकन होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.